नमस्कार मैत्रिणींनो, सुंदर अशा दिवसाची सुंदर अशी सुरुवात. तर बघू शकता सकाळचं वातावरण शेतातलं. तर इकडे माझी देवपूजा वगैरे पण झालेली आहे आणि बघू शकता इकडे देव देवपूजा वगैरे सगळं झाले. आणि आज गुरुवार, तर गुरुवारी घरातली सगळी साफसफाई करून घेते, कारण की माझा उपवास असतो. आणि बघू शकता लाद्या वगैरे सगळं मी माझी साफसफाई चालू आहे. आणि अशी रोजच करते, पण गुरुवारच्या दिवशी किंवा उपवासाच्या दिवशी आपण काहीतरी असं म्हणजे थोडी जास्त सेवा करत असतो. तर बघू शकता इकडं साफसफाई चालू आहे आणि डबे वगैरे केल्यानंतर जवळजवळ आठ वाजता माझी साफसफाई चालू झालेली आहे. तर इकडं लादी पुसायचं पण काम चालू आहे. सकाळी अंगण वगैरे पण झाडावं लागतं ना, नंतर डब्बे, त्याच्यामुळे सकाळी देवपूजेला वेळच भेटत नाही. आणि मुलं शाळेत गेल्यावर मी निवांत अशी देवपूजा करत असते, कारण देवपूजेला पण खूप वेळ लागतो. तर आता इकडं जवळजवळ नऊ साडेनऊ वाजता कुरडयांचं दळायसाठी मशीन आलेलं होतं. आणि हे मशीन गाडीवरच येतं, म्हणजे गाडीवर तो असं सेपरेट घेऊन येतो आणि खरंच म्हणजे इतकं ओझं व्हायचं ताण होत नाही. तर बघू शकता पन्नास रुपये पायलीने दळून देतो, पण टेन्शन नाही राहत. अगदी सात आठ मिनटात आमचं दीड पायलीचं दळून झालं आहे. आणि आजीची पण अशी लगबग चालू आहे, बघू शकता. आजीला अशा कामाची खूप अशी हौस आहे. तर त्याच्यानंतर आम्ही दोघी जावाने असं चीक पिळायला घेतला आणि त्याच्यामुळं लगेचच पिळावा लागतो, कारण की त्याच्यामध्ये तांब येते आणि त्याच्यामुळं कलर थोडासा असा पिवळट होऊ शकतो. तर तुम्हाला नक्कीच उद्या कुरडया बघायला भेटेल. कुरड्याचा व्हिडिओ मी नक्की उद्या टाकणार आहे, तर सगळ्यांनी उद्याचा व्हिडिओ नक्की बघा. तर जवळजवळ अकरा वाजत आले होते ना, आता इथे चालू आहे कुरडया. चीक जो केला आहे तो गाळून घ्यायचं काम, तर त्यासाठी ओढणी आणि चाळणी वगैरेनी असा गाळून घे घ्यावा लागतो. तर खूप अशी मेहनत असते कुरडयाला पण. तर आता त्याच्यानंतर जवळजवळ माझं बाकीचं काम राहिलं होतं, धुणं वगैरे. आणि आज गुरुवार असल्यामुळे इकडे खिचडी केली, जवळजवळ एक वाजला होता. आता सगळे कामं उरकून जवळजवळ दीड वाजला आहे आणि दीड वाजता मी खिचडी केली आहे. तर सगळे कामं उरकले, त्याच्यानंतर धुणं वगैरे पण राहिलं होतं कुरडायचं झाल्यानंतर. तर उद्याच्या व्हिडिओमध्ये कुरड्या कशा बनवताय ते नक्कीच बघा. आणि खरंच आम्ही पहाटे पाचलाच उठून कुरड्याची सुरुवात करणार आहे, म्हणजे दरवर्षीच करतो, यावर्षीसुद्धा करणार आहे. त्याच्यामुळं तुम्हाला सुद्धा बघ बघायला भेटेल खेड्यामध्ये कोणते सोरे वापरतात, कशा कुरड्या करतात. तर व्हिडिओ तुम्ही संपूर्ण बघा उद्याचासुद्धा. तर चला आजच्या व्हिडिओची एंडिंग येथेच करते. दुपारीच आज व्हिडिओची एंडिंग करते, कारण की आता थोडासा आराम करायचा आहे.
आणि त्याच्यानंतर परत संध्याकाळची रुटीन, शेण पाणी वगैरे, घास वगैरे सगळं चालू होईल. त्याच्यामुळं चला, आजच्या व्हिडिओ येतेच करते. व्हिडिओला लाईक करता त्याच्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. आणि खूपच कमी दिवसामध्ये जवळजवळ साडेसात हजार सबस्क्राईब व्हिडिओ जे झाले त्याच्याबद्दलसुद्धा तुमचे मनापासून धन्यवाद.